नमस्कार मंडळी, मी नितीन पवार. तुम्ही सगळे मला ओळखताच. आपण आठवीपर्यंत सगळा प्रवास बघितला आहे, पण आज एका खास निमित्ताने मी पुण्यात आलो आहे. ह्या AC हॉटेलमध्ये बसलो आहे. त्याचं विशेष कारण आहे, हा माझा मित्र आहे विशाल कुंभार आणि याला तुम्ही सगळे ओळखताच. श्रीनिवास पोकळे म्हणजे आई मला खेळायला जायचं आहे, खूप फेमस झालेलं ते गाणं आणि आपल्या गावाकडच्या प्रत्येक आईला ते गाणं आवडायचं मुलांसाठी. तर ही सगळी मंडळी आज माझ्यासोबत. काय तुम्हाला सांगतो, हा विशाल कुंभार नावाचा जो मुलगा आहे तो छोट्याशा खेडेगावातनं मुंबईला येतो आणि त्याचा पहिला मराठी सिनेमा आणि तोच म्हणजे त्यांनी हिंदीत हा सिनेमा आधी केला आहे आणि तो मराठीमध्ये सुद्धा रिलीज होतो आहे. तर ही खूप अभिमानाची गोष्ट मला वाटतं गावाकडच्या पोरांसाठी आणि म्हणून मला विशालला इथं येऊन भेटणं खूप महत्त्वाचं वाटलं. आपण विशालशी गप्पा मारणार आहोत, श्रीनिवासशी गप्पा मारणार आहोत, पण खास निमित्त आहे की गावाकडची पोरं आज अटकेपार झेंडे लावत आहेत, ते कसे काय? विशाल, काय गंमत आहे की तू साताऱ्यातनं येतोस आणि इतका मोठा सिनेमा दिग्दर्शित करतोस?
आपल्याला न्यूनगंड असतो की आपण गावामध्ये वाढलो आहे, शहरामध्ये गेलो की त्या गर्दीमध्ये आपण जरासं गडबडतो. पण कसं आहे की आपण आपल्यावरती पहिला विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, जेवढं पर्सनल असतं तेवढं युनिव्हर्सल असतं. म्हणजे जेवढं तुम्ही स्वतःच्या जवळच्या गोष्टी मांडणार तेवढं ते जागतिक होतं. हा विचार जर तुम्ही मांडलात तर खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण कधीच आपल्याला असं ठरवून द्यायचं नाही की बाबा मी शहरातून म्हणजे कसा टिकेन किंवा गावामधला आहे मी किंवा काय. हा न्यूनगंड आपण पहिल्यांदा बाजूला ठेवला पाहिजे आणि आपले विचार मांडायला आपण सुरुवात केली पाहिजे ह्या प्रोसेसला.
तरीही विशाल अवघड होतं, कारण छोट्याशा खेडेगावातनं तू मुंबईत येतोस आणि तरीही मला वाटतं पहिला सिनेमा जेव्हा तू हिंदी करायला निवडलास तोही ग्रामीण बॅकग्राऊंड ठेवून, तर तू विसरला नाहीस तुझ्या मातीशी जी तुझी नाळ आहे ती.
तेच आहे की महाराष्ट्रामध्ये म्हणजे माझा मराठी सिनेमा हा मराठी लँग्वेजमध्ये डब करण्यामागचं कारण होतं की हिंदी भाषेतला एक हिंदी सिनेमा मी करतोच आहे, हे माझ्यासाठी मोठं चॅलेंज होतं. पण माझ्या मराठी लोकांना किंवा माझ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण लोकांपर्यंत हा माझा सिनेमा पोचावा म्हणून मी ह्याचं हिंदीमध्ये डबिंग केलेलं आहे. आणि ही सगळी स्टारकास्ट ह्या सिनेमामध्ये खूप मोठी आहे. शारीब हाशमी आहे, अंजली पाटील आहे, आपला चैत्या आहे, चैत्याचाही हिंदी सिनेमा पहिला आहे, तुंबाडमधला समद आहे, मोहम्मद समद आहे, अक्षता आचार्य आहे, ऋषी सक्सेना आहे, रवी जांकाल आहेत. सगळी मोठी स्टारकास्ट आहे. आणि ही खूप अवघड गोष्ट आहे की आपण एका साताऱ्याच्या पट्ट्यातनं येऊन एक हिंदी सिनेमा दिग्दर्शित करणं हे मोठं चॅलेंज होतं माझ्यासाठी. आणि आपल्या मराठीसाठीही ते मला बॅलन्स करायचं होतं की मराठी मातीशी जी एक नाळ असते ती मराठीच्या डबिंगच्या मार्फत मी ती पूर्ण केलेली आहे.
नाळ तू आता म्हणलास म्हणून मला आठवलं की नाळ तुझी जी होती, दोन नाळ झाल्या तुझ्या, पण ह्या सिनेमाशी तुझी नाळ जोडलेली आहे का आणि कशी?
म्हणजे ही मूवीज केल्यानंतर ही मूवी पुन्हा आता रिलीज होते आहे, तर एकदम पूर्ण रिलीज झाल्या झाल्या मूवी पुन्हा बघितल्यानंतर पूर्ण आठवतो शूटिंगमध्ये काय काय झालेलं, काय काय मजा केलेल्या आणि नंतर मग पूर्ण स्टारकास्ट आठवतात, काय काय त्यांच्यासोबत मजा केलेल्या.
तिकडली जी गुजरातली जागा आठवते, तिकडले मुलं आठवतात, तर खूप मजा यायची करताना शूटिंग वगैरे. आणि पुन्हा आता इतकं आम्ही मेहनत केल्यानंतर इकडे आता मूवी निघते आहे, तर अशी अपेक्षा ते खूप छान चालणार म्हणून, खूप चांगलं आहे, कंटेंट खूप चांगलं आहे त्यामध्ये, तर अपेक्षा तर आहे.
श्रीनिवास, तू गावाकडचं आहेस, अमरावतीचा आहेस, तू परत मराठी सिनेमा केलेस, नागराज मंजू यांच्यासोबत तू पहिला सिनेमा केलास आणि आता विशालसोबत तू डायरेक्ट हिंदी सिनेमा करतोयस. की अवघड होतं तुझ्यासाठी किती?
थोडंसं चॅलेंजिंग होतं. पहिली गोष्ट तर हिंदी मूवी, हिंदी मला इतकी चांगली येत नाही. त्यासोबतच मी त्यामध्ये बहिरा दाखवलेलो होतो. तर बहिरा दाखवल्यानंतर तो मुलगा कसा वागतो, तो त्याच्या फॅमिली मेंबरसोबत कसा वागतो, तो कसं त्याचे लिपसिंग बघतो, हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी पण बघायला लागत होत्या. तर थोडंसं चॅलेंजिंग होतं, पण करताना मजा आली.
विशाल, मराठीतनं जाऊन, महाराष्ट्रातनं जाऊन गुजरातसारख्या ठिकाणी, इतकं अवघड ठिकाणी जाऊन शूट करणं, त्या वाळवंटातून सगळ्या गोष्टी, टेम्परेचर म्हण किंवा तिथली माणसं असतील किंवा सगळ्याच गोष्टींना तोंड देत, तर <clears throat> म्हणजे तुला असं भीती नाही वाटली की आपण यार गावाकडचं पोरगं आहे आपल्या, आमचे आम्ही इथनं साताऱ्यातनं मुंबईत टेन्शन येतं आम्हाला, तुला कसं काय जमलं बाबा ही?
गोष्ट अवघड होती खरंच. म्हणजे एक तर भारत पाकिस्तानची बॉर्डर होती, तिथून 6 किलोमीटरवरती पाकिस्तान चालू होतं, असं सिच्युएशन होती. पण म्हणजे गोष्टीला गरज होती. तो ग्रामीण भाग म्हणजे महाराष्ट्रातला ग्रामीण भाग आणि तिकडचा कच्छमधला हा तर खूपच मागासलेला आहे. म्हणजे ग्रामीण आपल्या ग्रामीण भागापेक्षा 40 वर्ष अजून मागासलेला आहे आणि ती गोष्टीची गरज होती. आणि कसं असतं, मुंबई पुणे असू दे किंवा तुमचं सातारा असू दे, आपल्याला एखाद्या गोष्टीचा टेक्निकल प्रॉब्लेम आला, काही आला, आपल्याला 10 ऑप्शन्स तयार होतात. आणि आम्हाला ऑप्शन हा प्रकारच नव्हता, कारण की कच्छवरनं कुठलीच गोष्ट म्हणजे आमचं एक कॅमेऱ्याचं हेड तुटलं होतं आणि त्या दिवशी आम्हाला शूटिंग करता आलं नाही. जेव्हा ते हेड मुंबईवरनं फ्लाईटनी आलं त्याच्यानंतर आम्ही शूटिंग करू शकलो. एवढं मोठं चॅलेंज असतं की आपण मुंबई पुण्यामध्ये कम्फर्टेबल असतो, एखादाही प्रॉब्लेम आला, एखादा आर्टिस्टचा आला, काय आला, 10 ऑप्शन्स आपल्याला असतात. पण तो भाग असा ग्रामीण होता की जिथे फोनला नेटवर्क नाही, तिथे दुसरी माणसं दुसरा ऑप्शन शोधणं आम्हाला पॉसिबलच नव्हतं. पण गरज होती गोष्टीची. तो ग्रामीण भाग, तो सिनेमाचा जे आज ट्रेलरमध्ये तुम्ही बघाल तर ते कलर्स आहेत, तो तिकडचा जमिनीचा ढगांचा रंग आहे, जो सिनेमाची एक वेगळी ब्युटी आहे, तो सुंदरता आहे, ती गरजेची होती ह्या गोष्टीसाठी.
आपल्या माणसांनी तुला काय वाटतं की का बघावा सिनेमा, त्यात काय तू देतोयस त्यांना?
मी तेच सांगेन की जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही गेलात तरी साधेपणा असतो, मैत्री असते, मैत्रींमधले लहान मुलांमधला निरागसपणा असतो, प्रेम असते, विश्वास असेल. हे नात्यांमधला जो विश्वास आहे हा जगातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये सेम असतो. आणि सिनेमा भाषा ही ह्या फ्रेमिंगची भाषा किंवा ह्या इमोशनची भाषा समजतं. आणि हाच गाभा आपल्या ग्रामीण भागातली जी गोष्ट असते प्रत्येकाच्या नात्यामधली असेल किंवा लहान मुलांमधली निरागसता, ती त्याच खेड्यामध्ये पण आहे. आणि तीच भाषा मला पोचवण्यासाठी मी गुजरात असो किंवा कच्छमधला जो पट्टा असेल आणि सिनेमाची भाषा, ही भाषा वापरण्याचा जास्तीत जास्त.
आता तू ह्या AC हॉलमध्ये बसून हे सगळं बोलतोयस, पण आता आमचे बांधवरची पोरं थिएटरमध्ये का गेली पाहिजेत, म्हणजे त्यांनी काय ह्यातनं घ्यायचं आहे?
तेच सांगेन की एक साताऱ्याचं पोरगं आहे, त्यांनी हा तुमच्यासाठी केलेला सिनेमा आहे की आपण काहीतरी करू शकतो, अचीव करू शकतो. म्हणजे आपण आपला कम्फर्ट झोन ब्रेक करून एक बॉलिवूडमधला हिंदी सिनेमा करणं मराठी एक वेळ थोडं थोडं इझी आहे, पण हिंदी सिनेमा करणं खूप अवघड आहे. ह्याची गणितं खूप वेगळी आहेत. आणि तो जो एक बोलतो ना सिनेमातला साधेपणा आणि तुम्हाला आवडणारा भाषेचं बंधन तोडून जो आवडणारा साधेपणा, तो तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्ही हा तुमच्यासोबत तुमच्या विश्वात रंगवण्यासाठी हा कारणीभूत ठरेल आणि तुम्हाला तो साधेपणा शिकवण्यासाठी हे करेल, एवढा विश्वास मला ह्यामध्ये आहे.
आता लगा विसल्या आम्ही गावाकडची माणसं का नाही, फोन करायचं म्हणलं एखाद्या एका स्टारला बिरला, बाबा आमच्याकडे काम करायला येतं का, तुला आम्हाला 10 वेळा टेन्शन येतं की लगा त्या शशांक शिंदेनं फोन करायचं म्हणला, कुणाला करायचं म्हणलं मोठ्या माणसाला मराठीतल्या, तू हिंदीतल्या एवढ्या मोठ्या माणसाला घेऊन आला, अंजली पाटील, शारीब हाशमी वगैरे, कसं काय बाबा ही म्हणजे लय अवघड आहे.
अवघड आपण करतो, आपण अपेक्षित असं करतो की ती लोकं अशी वागतात. पण ही जी लोकं आहेत, जी ही स्टार कास्ट आहे, अंजली पाटील असो नॅशनल अवॉर्ड आहे, शारीब हाशमी फिल्मफेअर आहे, चैत्याला नॅशनल अवॉर्ड आहे, सगळे नॅशनल अवॉर्ड आणि सगळे म्हणजे समत तुंबाड, छिछोरे एवढ्या मोठ्या मोठ्या सिरीज केलेल्या आहे. म्हणजे तुंबाडमधला जो लीड आहे तो हे आहे.
बरोबर
तर आपण अपेक्षित असतो की ही लोकं आपल्याला कसं ट्रीट करतील, काय करतील, पण ही लोकं तेवढी साधी आहेत आणि ही लोकं चमचमाटाला नाही, ही गोष्टीला महत्त्व देतात.
बरोबर.
आणि गोष्ट आवडली ना, ही माणसं तुम्हाला सर्वस्व अर्पण करतात. म्हणजे मी तसा फर्स्ट फिल्म मेकर आहे की हिंदी माझी फीचर फिल्म आहे, तर ते ॲटिट्यूड दाखवू शकले असते, पण त्यांना गोष्ट आवडल्यानंतर त्यांनी त्या गोष्टीला समर्पण केलं आणि त्यांनी सांगितलं की आता आम्हाला आकार दे ह्या फिल्मच्या हिशोबाने. हा मोठेपणा आहे त्यांचा.
तर मित्रांनो, आपल्या भावाचा सिनेमा येतोय आणि गंमत आहे, त्याचं म्हणणं आहे की जाऊन भिडा, कुणी काय मोठं असं ना, काही कोणी मोठं बिटं नसते, आपण जाऊन भिडलो की होते सगळं. त्यामुळे ह्याचा हिंदी पिक्चर येतोय आणि गंमत म्हणजे ह्या सिनेमात मी गुजरातला जाऊन याचं प्रोडक्शन केलं आहे, त्यामुळे <laughs>
हां, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ह्यावरती नाव दिसेल, ह्याचं प्रोडक्शन जे केलेलं आहे, निर्मिती व्यवस्थापन ज्याला म्हणतात, ते आपल्या कोरीपाटीच्या सर्वेसर्वा नितीन पवारांनी केलेलं आहे. तेही कच्छमध्ये. एक साताऱ्याचं पोरगं ज्याला कच्ची लँग्वेज येत नव्हती. आम्ही तर एवढं होतो की आम्ही आपल्या गावठी भाषेमध्ये, म्हणजे कोणाला भाषा कळू ना, पण ती भावना कळत होती की मावशी हे द्या, ते द्या, ते द्या, सुटलो होतो आम्ही. आणि बोलतात ना की खूप अवघड होतं की एका न लँग्वेज समजणाऱ्या भागामध्ये जाऊन हा सिनेमा करणं. तर निर्मितीची धुरा जो बॅकबोन आहे तो नितीननी सांभाळले होते.
तेव्हा आपल्या गावाकडची गोष्ट चालू होते आणि मला विशालने फोन केला की तुला यायचं आहे, मला काही माहिती नाही, तू मला मदतीला यायचं आहे. आणि मी गेलो तिथल्या, म्हणजे बघा दिग्दर्शक म्हणून मी माझं काम तुम्ही बघितलंच आहे, पण हा सिनेमा बघा की आम्ही निर्मिती कशी केली आहे. आणि हा भावाचा सिनेमा म्हणून बघू नका, उत्तम सिनेमा आहे, स्वतः बघितलेला आहे. अतिशय तुम्हाला तिथे गेल्यावर तुमचे पैसे वसूल होते, शब्द आहे माझा. तुम्ही मला कमेंट करून नंतर सांगाल की का नितीन सर तुम्ही म्हणला म्हणून गेलो पण पिक्चर चांगला होता. तेव्हा बघा मल्हार येतोय 7 जूनला तुमच्या जवळच्या थिएटरात. Thank you.
धन्यवाद.
Welcome peoples, Welcome to village. This my village. Everything mine. This छोटा गांव, बड़ा गांव, एवरीबॉडी माइन.
माँ कहती है कि भगवान बच्चों की सब बातें सुनते हैं।
लेकिन तुम्हारा भगवान मेरी सुनेगा क्या?
हाँ हाँ सुनेगा, तू भी तो एक बच्चा है।
जतिन, दो तरफा होता है ये प्यार, जान भी लेता है और जनाजे पर मातम भी मनाता है।
करवा चौथ का चांद हो या ईद का चांद, तो चांद होता है।
जैसे आपने आपके घर की इज्जत बचाने के लिए मुझसे शादी की, वैसे ही मैंने भी अपनी शादी बचाने के लिए रास्ता चुना।
बेटा ये तो ठीक नहीं होगी, नहीं लेनी पड़ेगी।
कितने की होगी?
1500।
मैंने तेरे जैसी मशीन देखी।
अपने यहाँ आदमी से बड़ा रिवाज होता है।
मेरे बेटे के आसपास भी दिखाई दी ना, पूरे गांव वालों के सामने जिंदा जला दूंगा। आप दुर्गा की कसम, तुझे और तेरी जात को इस गांव से हटाया नहीं ना तो मोजो नालो शमशेर ना।
कहते हैं अगर मंजिल का पता ना हो तो रास्ते खूबसूरत हो जाते हैं। हम उस रास्ते पे लगे हुए बाजार की ओर गए थे जतिन, जहाँ लिखा था यहाँ हर मर्ज की दवा मिलती है। हमने उनसे हमारे मुकम्मल इश्क का नुस्खा क्या मांग लिया, सबने दवाखाने ही बंद कर दिए।
क्या है ना, पब्लिक की डिमांड पूरी करना हमारा काम है और हमारे काम में हम एकदम चौकस है।